वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या दालनात प्रहार संघटनेचे ठिय्या आंदोलन. नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले असून यामुळे अनेक अपघात होत असतात. वाहनधारकांना, नागरिकांना त्रास होत आहेत आणि खड्डे ही नेहमीचीच बाब झाली आहे. नाशिक पंचवटी, मखमलाबाद रोड, हिरावाडी रोड, अमृतधाम, पेठ रोड, दिंडोरी रोड आणि नाशिक शहरामधील प्रत्येक प्रभागात खड्ड्यांचे साम्राज्य उभे राहिले आहे. लाडक्या बहिणीसारखे लाडके खड्डे उभे राहिलेत. नागरिकांचे अनेक जीव या खड्ड्यांमध्ये गमावे लागलेले आहेत. नागरिक या खड्ड्यांमध्ये आपला जीव धोक्यात घालून जखमी होत आहेत, परंतु प्रशासन याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. खड्डे सपाटीकरणासाठी टेंडर काढले जाते, परंतु खड्डे बुजवत नाही. महानगरपालिकेची बेजबाबदार कारभार हा सर्व जनतेला समजावा, यासाठीच नाशिक महापालिका प्रशासनाला याचा जाब विचारण्यासाठी राजीव गांधी भवन, महानगरपालिका मुख्यालय, नाशिक येथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून पोलिसांना चकवा देत, पोलिसांना गाफील ठेवत थेट महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या दालनात आंदोलकांनी ठिय्या केला. आठ दिवसात सर्व अधिकारी यांची बैठक लावण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, शहर प्रमुख श्याम गोसावी, जिल्हा चिटणीस समाधान बागल, धात्रक जगन काकडे, काळेताई उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नाही नाही, याला काय मजा नाही ना. नाही नाही, तुम्ही आम्ही आक्रमक होतोय का आम्ही? माझं म्हणणं काय आहे, या भाऊ या दोन मिनिट आमची जिल्हा प्रमुख येत आहे. आम्हाला पा- या दोन फक्त माझं ऐका, फक्त माझं ऐका. कुलकर्णी साहेबांच्या नंतर कोण इकडं, त्यांना मी चार दिवस अगोदर फोन केलेला आहे स्वतःहून. कोण कोण असतात आंदोलकांमध्ये? नाही नाही सर, बाबा सर, पाच मिनिट, एक पाच मिनिट हा, ऐका ऐका ना, ऐका तुम्ही दादा, एक पाच मिनिट फक्त अधिकाऱ्याची मला इथं बोलल्या मग येतील ना ते पाच मिनिट.
तिथं बसतील ना, त्यांच्या कॅबिनला जाऊ आपण.
दादा, तुम्ही तुम्हाला तुमच्या बरोबर आलो मी. अगोदर काही चुकीचं केलं का? काय स्टंटबाजी केली? वर गच्चीवर गेलो का झाडावर चढलो? काही चुकीचं काम केलं का?
तुम्हाला
ऐका, नाही ऐका तुम्ही, सातारकर साहेबांना आपण हो बसा ना शरद भाऊ, शरद भाऊ बसा ना.
तिथं जावं लागेल आपल्याला, जाऊ ना त्यांच्याकडे.
सातारकर साहेबांना आपण डिसेंबरमध्ये याच विषयावर आपण आंदोलन केलं का नाही? मॅडम आपण भेटलो होतो का नाही? शहर अभियंत्यावर किंवा त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा याबाबत आपण पत्र दिलं. त्या पत्रात साधं उत्तर तरी दिलं का त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंट? एक पत्र काढायला पाहिजे होतं,
सातारकर साहेब बोलवतोय. हा,
एक पत्र तरी. माझं का माझं का नाही, त्या मागच्या चर्चेत काय झालं त्यांनी मला इथं सांगावं त्यांनी का तुमच्या पत्रावर आम्ही असं केलं. बरं सांगा आता कोण कोण ऑफिशियली कोण कोण अं, गेलेले आहेत? अतिरिक्त आयुक्त, आयुक्त, शहर अभियंता कुठे आहेत? मग कुठे गेले? मला आयुक्त एक मी एकच मिनिटात उठतो. आयुक्त आयुक्त मॅडमशी ना फोनवर आमचं आता बोलणं करून द्या तुमच्या कोणाच्या फोनवरून. आम्हाला वेळ द्या, त्या दिवशी मिटिंगला या. आमची तुमच्या कोणी बोलतोय, कोणी फोन लावा, आयुक्त मॅडमला फोन लावा, मी उठतो.
सातारकर साहेब बोलतील ना, चला.
नाही नाही, आयुक्त मॅडमला फोन लावा, मी एकाच मिनिट ऐक, फक्त फक्त ऐका.
तिथं बोलवलं ना त्यांनी.
नाही नाही त्यांना एक देऊ आंधळे साहेब, ऐका. अहो, मा- मागच्या वेळेस त्यांनी काहीच केलं नाही. हे बघ, चला ना, दोन मिनिट, दोन मिनिट, मी दोन एकच मिनिट. तुम्ही हे बघ, आज दोन मिनिट थांबा. नाही ते इथे हे बघ, ऐका नाही, हा दोन मिनिट, दोन दोनच मिनिट, जास्त वेळ नाही घेत ना, एक मिनिट. हा, हे बघ, हा बघ, मी पुरावा दाखव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.